नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेटरनरीचे जे औषध आहे त्यामधीलच खूप सुंदर रिझल्ट असणारे बायर कंपनीचे लिक्विड Vigest या औषधाबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Vigest या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठले आजार झाल्यावरती करू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंची जी भूक आहे ती मंदावलेली दिसते. यामध्ये आपण आपल्या पशूंना विविध प्रकारचे जे गोळ्या असतील किंवा औषधं असतील ते देतो, तरीही आपल्या पशूंची जी भूक वाढ आहे ती आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या कालवडी असतील किंवा आपल्या रेडी असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, आपले बोकड असतील, यांच्यामध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगल्या टॉनिकची जी गरज आहे त्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तसेच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे आजार होतात, त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे वजन आहे ते वजन कमी होते, आपल्या पशूंची जी भूक आहे ती भूक कमी होते, तसेच आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती इम्युनिटी त्या ठिकाणी कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी तब्येत आहे ती खालावलेली दिसते. या सर्व प- गोष्टींसाठी पशुपालक मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या Vigest Liquid याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Vigest या औषधामध्ये आपल्याला इसेन्शियल विटॅमिन्स दिलेले आहेत, त्यासोबतच इसेन्शियल एलिमेंट्स दिलेले आहेत, तसेच या औषधामध्ये आयर्न दिलेले आहे, मॅग्नेशियम दिलेले आहे, या औषधामध्ये आपल्याला प्रोटीन दिलेले आहे, या औषधामध्ये आपल्याला डेक्स्ट्रोज दिलेले आहे, तसेच या औषधामध्ये आपल्याला इलेक्ट्रोलाइट सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Vigestचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या जर मोठ्या पशूंमध्ये करणार असाल, यामध्ये आपली गाई असेल किंवा म्हैस असेल, त्यांच्यामध्ये आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंना ज्या ठिकाणी त्यांची भूक कमी होते त्या ठिकाणी आपण या लिक्विड Vigestचा वापर करून आपल्या पशूंची जी भूक कमी झालेली आहे ती वाढवण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार झाले असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना जे आजार झालेले आहेत त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंची वजन चांगल्या प्रकारे वाढत नसेल त्या ठिकाणीही आपण लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या पशूंना त्यांची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी या औषधाचा आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे मेटाबॉलिक आजार झाले असतील, यामध्ये कॅल्शियमची कमतरता आली असेल, फॉस्फरसची कमतरता आली असेल किंवा पायकासारखे आजार झाले असतील, त्या ठिकाणी आपण या लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या पशूंमध्ये झालेले हे जे मेटाबॉलिक आजार आहेत त्यापासून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असतील, यामध्ये थायलोरियासिस असेल किंवा बबेसियासिस असेल यांसारखे आजार जर आपल्या पशूंमध्ये झाले असतील, यामध्येही आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता होते, आपले पशु चारा कमी खातात, त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होते. या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या पशूंमध्ये झालेले हे प्रोटोझोल इन्फेक्शन आहे त्यामधून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जर चांगल्या प्रमाणामध्ये वाढत नसेल त्या ठिकाणी सुद्धा आपण लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारच्या पोटासंबंधित समस्या आली असेल, यामध्ये आपले पशु चारा कमी खात असतील, आपल्या पशूंना पचन चांगले होत नसेल किंवा आपल्या पशूंचे जे शेण आहे ते व्यवस्थित येत नसेल, त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्येही या औषधाचे आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता झाली असेल, यामध्ये आपल्या पशूंनी खाली बसून घेतले असेल, त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे, जी ऊर्जेची गरज आहे ती भरून काढून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर लिक्विड व्हायजेसचा वापर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर यांच्यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाचे खूप छान रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडीमध्ये आणि रेडींमध्ये त्यांना जर चारा खाण्यासंबंधित कुठल्या समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण या लिक्विड व्हायजेसचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची वजनाची जी वाढ आहे ती जर योग्य प्रकारे होत नसेल त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या पशूंची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी या औषधाचा आपण फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडीं रेडींमध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल, त्यामुळे त्यांची जर तब्येत खालावली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा वापर करून त्यांची जी तब्येत आहे ती पूर्ववत करण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपण वापर करू शकतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांना जर पचनासंबंधित कुठल्या समस्या येत असतील, त्यामध्ये आपल्या पशूंना त्यांचे शेण व्यवस्थित पडत नसेल किंवा त्यांचा रवंथ व्यवस्थित होत नसेल, त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करून आपल्या कालवडी व रेडींना या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्टचा वापर आपण आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्येही करू शकतो. यांच्यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाचे खूप सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळी मेंढींमध्ये जर त्यांची वाढ चांगली होत नसेल, त्यांची जी वजनाची वाढ आहे ती जर चांगल्या प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या शेळी मेंढी असतील किंवा त्यांचे करडं कोकरा असतील, खास करून आपले जे बोकड आहेत त्यांच्यामध्ये जर आपण या औषधाचा वापर केला तर त्यांची जी वजनाची वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांना खाण्यासंबंधित अडचणी येत असतील, त्यांना पचन होण्यासंबंधित कुठल्या समस्या येत असतील, आपल्या शेळी मेंढींमध्ये जर त्यांच्या अंगामध्ये जी एनर्जी पाहिजे ती त्या ठिकाणी नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड व्हायजेसचा वापर करून आपल्या शेळी मेंढींमध्ये लवकरात लवकर त्यांना ठीक करण्यासाठी व त्यांना एनर्जी देण्यासाठी या लिक्विड व्हायजेसचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्ट या औषधाबाबत जर थोडक्यात सांगायचे म्हणजे तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले जे सर्व प्रकारचे पशु आहेत त्यांच्यामध्ये करू शकतो. या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये, आपल्या मोठ्या पशूंमध्ये, आपल्या गाभण पशूंमध्ये, त्यासोबतच आपल्या शेळी मेंढींमध्ये, त्यांच्या करडा कोकरांमध्ये, या सर्व पशूंमध्ये आपण या औषधाचा वापर करू शकतो. या सर्व पशूंमध्ये या औषधाच्या वापरामुळे त्यांची वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. त्यांच्यामध्ये जर कुठला आजार झाला असेल तर त्या आजारापासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा आपल्याला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंची वजनाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी या औषधाची मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम लिक्विड व्हायजेस्ट आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड व्हायजेस्ट या औषधाच्या जर डोस बद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपले जे मोठे पशु आहेत यामध्ये आपली गाय असेल, म्हैस असेल किंवा आपला घोडा असेल यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण साठ मिली ते शंभर मिली याप्रमाणे दिवसातून एक वेळा या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाचा डोस आपण तीस ते साठ मिली याप्रमाणे दिवसातून एक वेळा या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये करणार असाल किंवा आपल्या बोकडांमध्ये करणार असाल तर त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो या औषधाचा डोस आपण पंधरा ते तीस मिली याप्रमाणे दिवसातून एक वेळा या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा रिझल्ट खूप सुंदर आहे. आपण जर या औषधाचा वापर नसेल केला तर आपल्या गोट्यावरती या औषधाचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.